मागील वीस वर्षांपासून प्रलंबित असलेले बिपिन लक्ष्मण पिवाल यांचे वारस हक्क प्रकरण दोन महिन्यांच्या आत निकाली काढावे असे आदेश देण्यात आले असताना देखील अजून त्यांना कामावर रुजू करून घेतले नाही. याबाबत भारतीय जनता पार्टी कामगार आघाडीच्या वतीने पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन सादर करण्यात आले. संघटनेच्या माध्यमातून आज मंगळवार दोन सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी साहेबांना पुन्हा एकदा आठवण करून विनंती करण्यात आली की हे प्रकरण पुढील पंधरा दिवसात निकाली काढण्यात यावे, अन्यथा सक्षम नियुक्ती प्राधिकाऱ्यांवर सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक बारा सहा एकोणीसशे पंच्याण्णव अन्वये जर एखादा अधिकारी किंवा कर्मचारी हेतू परस्पर टाळाटाळ, उत्तराई किंवा दिरंगाई करत असेल तर तात्काळ शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य दीपक भाऊ लीलाधर उमंदे, कामगार आघाडी पुणे शहराचे उपाध्यक्ष किशोरभाऊ साळुंखे, ॲडव्होकेट सचिन वसंत पिवाल, कवेश साळुंखे, बिपिन लक्ष्मण पिवाल तसेच भाग्यश्री बिपिन पिवाल यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. जिल्हाधिकारी साहेबांनी हा विषय गांभीर्याने ऐकून घेतला व तात्काळ उपसंचालक आरोग्य सेवा मंडळ पुणे यांना दूरध्वनी करून पंधरा दिवसांच्या आत सदर प्रकरण निकाली काढावे असे स्पष्ट आदेश दिले.
माझं हे काम सहा सात वर्ष झाले अडकून आहे आणि ह्या पहिले पण माझ्या मोठ्या भावाने दिलेले, तर ते असं बघून ते वीस वर्ष झालेले माझे काम रगडून आणि हे काय निर्णय देत नाही, उद्या ये परवा ये, टाळाटाळीच करतात सर्वजण. हे आपलं आरोग्य खात्यामध्ये तर फक्त माझं काम व्हावं, पण हे काम कसलं सर, ते सहा सात वर्ष झाले, उद्या ये परवा ये, तुझं बसत नाही, बसल्यावर वर्ग तीन आहे वर्ग चार आहे, यामध्येच पाच सहा वर्ष यांनी घालवले. आणि आता ते निर्णय लागला तर म्हणजे जागा नाही, जागा म्हणून तेच म्हणून नऊ दहा महिने झाले जागा नाही जागा नाही, पण जागा भेटणार कधी? माझं पण वय होत आलं आता, तर मी हे कधी काय, मला फक्त निर्णय भेटावा लवकरात लवकर.
ठीक आहे. मी सचिन पिवाल, मी बिपिन पिवालचा मोठा भाऊ आहे. माझे वडील रिटायर झाल्यानंतर माझ्या मोठ्या भावाचं निवेदन दोन हजार सहा साली दिलं गेलं होतं, पण बरेच वर्ष त्याचंही काम त्याला म्हणजे काम कामात रुजू करून घेतलं नाही. त्यामुळे शेवटी दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्याचं वयही बाद झाला. शेवटी दोन हजार एकोणीसमध्ये माझा लहान भाऊ बिपिन पिवाल आहे, याला याच्यातर्फे आम्ही अर्ज की ह्याला वारस हक्काद्वारे नोकरी देण्याकरता आम्ही अर्ज केलेला आहे. पण त्याही गोष्टीला आता जवळपास सहा वर्ष झाले आणि टाळाटाळ चाललेली आहे. त्यांचं कारण आधी हे होतं की माझ्या वडिलांचं पुरुष परिचर म्हणून पदोन्नती केली होती वर्ग तीनमध्ये, पण वर्ग तीनमध्ये पदोन्नती म्हटल्यानंतर त्यांना पगार कधीच वर्ग तीनचा दिला गेलेला नाही. जेव्हा त्यांना दहा बारा वर्ष जे काय त्यांना पदोन्नती देण्यात आली त्या त्यानंतर आणि पगार दिलेला नाही, पण सांगताना सांगण्यात येत होतं की ते वर्ग तीनमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचं त्यांना वारस हक्क लागू होत नाही. नंतर मग कोर्टाने आणि इतर जे काय म्हणजे निर्णय आले त्याद्वारे हे निष्पन्न झालेलं आहे की ते वर्ग फोर फोर क्लासमध्येच म्हणजे र- वर्ग चारमध्येच आहे. तर त्यानुसार आता अ, लहान भावाचा बिपिनचा अर्ज तर घेतलेला आहे, मात्र त्याला अ, सेवेत रुजू करून घेण्यात येत नाही आहे अजून. आमची एकच मागणी आहे की माझ्या लहान भावाला, त्याचंही वय होत चाललंय, त्याला लहान लेकरं आहे, त्याची आई वगैरे, म्हणजे आमचं कुटुंब आहे, जॉईंट फॅमिली आहे, तर त्याला हे सगळं म्हणजे अ, पुढं आपल्या परिवाराचं म्हणजे उपजीविका भागवणे खूपच अवघड जात आहे. त्याला लवकरात लवकर सेवेत रुजू करून घ्यावं एवढीच आमची नम्र विनंती आहे.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य. आज लाड पागे समितीच्या स्पष्ट निर्देश आदेश असताना सुद्धा उपसंचालक आरोग्य मंडळ यांच्यामार्फत हे जे पिवाल परिवार आहे, गेली वीस वर्ष यांच्यावरती अन्याय चाललेला आहे. काही ना काही टेक्निकल कारण सांगून त्यांचं ते प्रकरण या लोकांनी लांबवत ठेवलेलं आहे. वेळोवेळी शासनाने सुद्धा दोन हजार सोळा साली आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला कोर्टामध्ये हे विषय नेऊन गेला त्यावेळेला कोर्टाने सुद्धा स्पष्ट आदेश दिलेला आहे की जे मेहतर वाल्मिकी समाजाचे जे क्लास फोरमधील वारसा हक्काचे प्रकरण आहे ते निकालात काढण्यात यावे. पण हे थोडंसं इथं काहीतरी गडबड गोंधळ दिसते हे उपसंचालक आरोग्य मंडळाचं, की त्यांनी एवढं वीस वर्ष हे प्रकरण प्रलंबित कसं काय ठेवलेलं आहे. आज या उमेदवाराचे वय बाद झालेलं आहे, तरी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेश कामगार आघाडीच्या वतीने आम्ही आज हे निवेदन उपसंचालकांना इथे देण्यास आलेलो आहोत. परत हे आठ दिवसात यांनी हे प्रकरण मार्गी न लावल्यास भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने तीव्र आंदोलन इथे आम्ही करणार असं आम्ही आज आपल्याद्वारे घोषित करतो.
किशोर साळुंके, भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी पुणे शहर उपाध्यक्ष या पदावर आहे. मी गेले दहा ते पंधरा वर्ष झाले ह्या केसला पाहतोय. ह्या केसमध्ये एवढं काय सत्यता आहे, पण ते पारखून बघायची शासनाची धोरणं नाही आहे. संविधान हे पायदळी तुडवत आहेत हे सिद्ध होते, कारण सफाई कर्मचारी आयोग सतीश डागोर यांनी अठरा पाच दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी कार्यालयात मिटिंग घेऊन आरोग्य मंडळाला सांगितलं होतं की ही रिस्क केस आहे, या केसमध्ये तुम्ही दखल घेऊन त्यांना तात्काळ नियुक्ती देण्यात यावी. तरी देखील त्यांनी त्याचा विचार केला नाही आहे. समाज कल्याण आयुक्तांनी पत्र दिलेलं आहे, विभागीय आयुक्तांनी देखील यांना शिफारस केलेली आहे. विशेष म्हणजे जे भारत सरकारचे सफाई कर्मचारी आयोगाचे चेअरमन यांनी सुद्धा यांना पत्र दिलेलं आहे, तरी त्याचीही या लोक अजिबात विचारपूस करत नाही. त्याच्याकडं ह्या ह्या समाजाकडं जाणीवपूर्वक हे हेतुपुरस्कारच आम्हाला टाळाटाळ करतायत हे सिद्ध होतंय. कारण शासनाच्या नियमावलीच आहे आम्ही मागतो, जे काय हक्क जो आहे आमचा तो शासनाच्या नियमाप्रमाणेच आहे, त्याच्या विरोधात काहीच नाही आहे. त्यामुळे आज पहिल्या भावाचं वय बाद झालंय, दुसऱ्या भावाचं बाद होत आले तरी तुमचे डोळे उघडत नाही. त्यामुळं आम्ही एक असं एक पुणे शहरच्या वतीने निवेदन देतोय त्यांना की आठ दिवसात प्रकरण आपण निकाली काढावं, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. याची सर्वस्वी जबाबदारी डी डी ओ उपसंचालक यांच्यावर राहील.